मध्यरात्रीपासून जोरदार पाऊस कोसळतोय, त्यामुळे पुण्यामध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक नागरिक आपल्या घरांमध्ये अडकलेले आहेत. या संदर्भात पुण्यातील बचाव मोहिमेसंदर्भातील माहिती देत आहेत संजय भालेराव आपल्यासोबत आहेत. पुण्यामध्ये सकाळपासूनच जोरदार पाऊस पडतोय आणि त्यामुळे पुण्यातील अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. पुण्यातील अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. 4 फुटांपर्यंत पुण्यामध्ये पाणी साचल्याची परिस्थिती पाहायला मिळते आहे. पुण्यामध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे. पुण्यातील अनेक भागांमध्ये रात्रीपासूनच पाणी साचलेलं आहे. पुण्यामध्ये जोरदार पाऊस कोसळतोय. अनेक सोसायट्यांमध्ये, अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. अनेक नागरिक देखील अडकलेले आहेत. पुण्यात सध्या रेस्क्यू ऑपरेशन देखील सुरू आहे. याच संदर्भात बोलण्यासाठी संजय भालेराव आपल्यासोबत आहेत. संजयजी, पुण्यामध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे. नागरिकांना घरांमधून पुरामध्ये अडकलेल्या नागरिकांचं काम कशा प्रकारे सुरू आहे?
सकाळी साधारण 7 वाजता, 6:45 ते 7 वाजता आमच्या नदी शेजारील निम्मजनगरमध्ये पाणी भरायला सुरुवात झाली आणि काही काळाच्या आतच 4 ते 5 फुटापर्यंत पाण्याची पातळी वाढली. त्याच्यानंतर मंडळाच्या कर्मचारी, सिद्धिविनायक मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सर्वांनी आम्ही मदत करून लोकांना बाहेर काढण्यास सुरुवात केली. साधारण 10-10:30 वाजता रेस्क्यू टीमची एक बोट तिथं आली आणि त्यातनं लोकांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. आणि आता जवळपास अजूनही 100 ते 150 लोक अजून अडकलेले आहेत आणि ते काम सुरू आहे आता.
नक्कीच तुम्ही देखील या बचाव कार्यात सहभागी आहात. नेमक्या कोणकोणत्या भागामध्ये पुण्यातील बचाव कार्य सध्या तुमच्या थ्रू सुरू आहे?
ते आपले अग्निशामक दलाची लोक आलेली आहेत, त्यांच्याकडे त्यांची रेस्क्यू बोट आहे, पोलीस प्रशासन इथं हजर झालेलं आहे आणि त्यांच्या थ्रू हे सगळं रेस्क्यू चालू आहे आता. त्याच्या आधी गाळा काढणं, लोकांना बाहेर काढणं हे सगळं काम मंडळाच्या कार्यकर्त्यांनीच केलं. पण 10-10:30 नंतर ही लोक आल्यानंतर मग प्रशासनाकडनं त्याच्यावर ॲक्शन घेण्यात आली.
नक्कीच संजयजी,
इथं साधारण एक 5 एक फुटापर्यंत पाणी साचलेलं आहे. ज्यांचे फ्लॅट हे ग्राउंड फ्लोअरला होते त्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. संपूर्ण इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं, धान्य याचा पूर्ण सत्यानाश झाला आहे. घरातले फर्निचर वगैरे सगळं हे गेलंय, धुवून निघालेलं आहे आणि घरात 4 ते 5 फुटापर्यंत पाण्याचे हे होता.
नक्कीच संजयजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात. पुण्यात देखील पूरस्थिती आहे, मुंबईत देखील जोरदार पाऊस कोसळतोय. या सर्व पावसाच्या बातम्यांवरती आपलं लक्ष असेलच.